अनिल वगैरे गेले. जय महाराष्ट्र. मी प्रणव सावंत, शिवसेना सातारा शहर संघटक. आज आम्ही प्रादेशिक परिवहन अधिकारी सातारा यांना आमच्या निवेदनासहित आम्ही भेटलो. आमच्या काही तक्रारी होत्या ह्यांच्या कार्यालयाच्या कामकाजाबाबत. म्हणजे पासिंगच्या वेळेस आवश्यक असणाऱ्या रकमेपेक्षा जास्त रक्कम हे वसूल करतात. परत कर्मचारी ह्यांचे कार्यालयीन वेळेत कामकाज कामावरती अवेलेबल नसतात आणि ह्या गोष्टीचा सामान्य लोकांना अत्यंत खूप त्रास होतो. आणि ह्या आमचे जे काय काय तक्रारी मुद्दे होते, आम्ही ते त्यांच्या वाघोले साहेबांच्या समोर मांडले आणि त्यांनी आम्हाला ह्या गोष्टीवरती कारवाई करू अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. आणि ह्या जर गोष्टीवर जर त्यांनी लवकरात लवकर कारवाई नाही केली तर आम्ही शिवसेना स्टाईलनं ह्यांच्या कार्यालयीन परिसरामध्ये मोठा आंदोलन उभं करणार आहोत.
कोणते कोणते प्रमुख मुद्दे मांडले तुम्ही या संदर्भात?
प्रमुख मुद्दे असे की पासिंग वेळी जी रक्कम लागती त्या रकमे सरकारी जी रक्कम आहे त्याच्यापेक्षा जास्त रक्कम हे वसूल करतात. परत त्यांच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस कार्यालयीन त्यांचे जे जे अधिकारी आहेत ते तिथं उपलब्ध नसतात. परत परराज्यातील वाहने रजिस्ट्रेशन करण्यासाठी जास्तीची कागदपत्र ह्यांच्याकडून मागणी केली जाते. परत इथं पूर्वी नागरिकांच्या सुविधेसाठी माहिती केंद्र उपलब्ध होतं, ते आत्ताच्या काळात इथं दिसून येत नाहीये. परत आपल्या परिक्षेत्रात चालणाऱ्या काही तर ओव्हरलोड गाड्या आहेत, त्यांच्यावरती पण काहीतरी कारवाई होताना कुठं दिसत नाही. अशा संदर्भात आम्ही त्यांच्या पुढे तक्रारी मांडल्यात. परत ST महामंडळाच्या किती निकृष्ट गाड्या झालेल्या आहेत. आता ते आपल्या सामान्य जनतेच्या सोयीसाठीच ST महामंडळ आहे, पण ह्यांच्या गाड्या STच्या रस्त्यातच कुठंतरी बंद पडतात. त्यातून मग विद्यार्थ्यांचं, जाणाऱ्या येणाऱ्या ज्येष्ठांचं, नागरिकांचं नुकसान होतं. अशा आम्ही मुद्दे वाघोले साहेबांसमोर मांडलेले आहेत. आता त्याच्यावरती ते कारवाई चौकशी करून कारवाई करतो म्हणून असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्यांनी. बघू आता किती दिवसात ते आश्वासन पूर्ण करतायत याची आम्ही वाट पाहतो, नाहीतर अन्यथा आम्हाला शिवसेनेच्या स्टाईलनं इथं आंदोलन करावं लागेल. जय महाराष्ट्र.